देगलूर येथील जिल्हा परिषद पेठामरापूर शाळा येथे विद्यार्थ्यांसाठी असलेल्या स्वच्छतागृह नावालाच देगलूर येथील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी असलेली जिल्हा परिषद शाळा म्हणून ओळखली जाणारी देगलूर येथील जिल्हा परिषद पेठामपूर शाळा येथे विद्यार्थ्यांसाठी असलेले स्वच्छतागृह हे नावालाच असल्यासारखे झाले असून विद्यार्थ्यांना या गैरसोयीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथील स्वच्छतागृह हे नावालाच असून विद्यार्थ्यांना या ठिकाणी लघुशंका करण्यासाठी लाज वाटत आहे. मुली अक्षरशः तोंडाला रुमाल बांधून इकडे तिकडे बघत लाजीरवाणी त्यांना या ठिकाणी जावे लागते. ही बाब खूप दुर्दैवी आहे. याबाबत धनाजी जोशी यांनी त्या ठिकाणी पाहणी करून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल मॅडम यांच्याकडे लेखी तक्रार करणार असून या ठिकाणी अगोदरच मोडकळीस आलेली जीर्ण इमारत झालेली अतिक्रमण ग्राउंड परिसरात भरलेले बाजार, गुत्तेदाराने मांडलेले गिट्टी, मुरुम, रेती यासाठी गोदाम या सर्व बाबींवर धनाजी जोशी यांनी शिक्षण मंत्री आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल मॅडम यांच्याकडे लेखी तक्रार देऊन त्यांचे या प्रकरणी लक्ष वेधण्यासाठी धनाजी जोशी हे तक्रार करणार आहेत.
TAZA HALAAT NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला प्रतिनिधी धनाजी जोशी. आज आपण पेठामरापूर गल्लीतील जिल्हा परिषद मुलांचे हायस्कूल येथे या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना होणारे गैरसोय आणि मोडकळीस आलेली इमारत या ठिकाणी पाहू शकतो की आपण इमारतीला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तडे गेलेले आहेत. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी बिल्डिंगला या ठिकाणी तडे गेले. हे इमारत मोडकळीस असून या ठिकाणी नवीन इमारत करणे खूप गरजेचे असून विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या परिसरामध्ये किती घाण पसरलेली आहे. या ठिकाणी कोणाचंच लक्ष नसून या ठिकाणी परवाच आपण गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार केली असून या ठिकाणी विद्यार्थ्यांना विद्यार्थींना जाण्यासाठी संडास बाथरूमला त्या ठिकाणी म्हणजे खूप गैरसोय आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की इमारतीला खालूपासून ते वरीपर्यंत पूर्ण तडे गेलेले आहेत. या ठिकाणी भिंत कधीही कोसळण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणी पूर्ण घाण परिसर असून या ठिकाणी दारूच्या बाटल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण तळीरामासाठी हा एक प्रकारे अड्डाच झालेला आहे. या ठिकाणी इमारतीला या ठिकाणी पूर्ण तडे गेलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी या ठिकाणी हे दारूच्या बाटल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण इमारत ही मोडकळीस आलेली आहे. या ठिकाणी पूर्ण भिंतीचं जे गिलावा आहे पूर्णपणे हा निघून गेलेला आहे. पूर्ण इमारत आपण पाहू शकतो आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी कशा प्रकारे बिल्डिंगला तडे गेलेले आहेत. यामुळं विद्यार्थ्यांची जीवितहानी होऊ शकते. आपण या ठिकाणी पाहू शकतो हा पूर्ण घाणीचा परिसर असून हा विद्यार्थ्यांसाठी केलेला हा या ठिकाणी शौचालय आहे. आपण आपल्या न्यूज चॅनलच्या दर्शकांना दाखवणार आहोत या ठिकाणी कशा प्रकारे गैरसोय आहे. या ठिकाणी हा संडास बाथरूम असून या ठिकाणी पूर्ण मोडकळीस आलेला ठिक हा दरवाजा असून या ठिकाणी तळीराम ह्या वट्ट्यावर बसून दारूचा आस्वाद घेतात. या ठिकाणी या शाळेचे मुली असतील, विद्यार्थी असेल, या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो ही मुतारी असून ह्या मुतारीमध्ये खूप घाण परिसर झालेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास करावा लागत आहे. त्यासाठी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांना रीतसर अर्ज करून गट विकास अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिले. तसेच जिल्हा परिषदेचे सी ओ मॅडम मिनलजी कनलवार यांना मेलद्वारे तक्रार केलेली असून व्हॉट्सअपवर त्यांना हा संदेश पोहोचवण्यात आलेला आहे. तसेच नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त कलेक्टर कर्डिले साहेब यांनासुद्धा हा प्रकरण निदर्शनास आणून त्या ठिकाणी त्यांनी संबंधित विभागाला आदेश देण्याचे आम्हाला सांगितले आहे. काल नवनियुक्त देगलूरला सहाय्यक जिल्हाधिकारी आलेल्या अनुष्का शर्मा मॅडम यांची भेट घेऊन रीतसर केलेली आम्ही तक्रार व शाळेला कशा प्रकारे या ठिकाणी इमारत मोडकळीस आलेला आहे, या ठिकाणी शाळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे, या शाळेची कंपाऊंड वॉल असेल आणि होणाऱ्या घाणीचे साम्राज्य असेल, हा ही सर्व बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिल आणून देऊन त्या ठिकाणी तात्काळ या शाळेला डागडुगी करणे गरजेचे आहे. इमारत बांधणं असेल किंवा स्वच्छता घरं असेल, स्वच्छता असेल, कंपाऊंड वॉल असेल, हा करणं खूप गरजेचं आहे. हे मॅडमच्या निदर्शनास संबंधित विभागाला पत्र काढून लवकरात लवकर काम करण्याचे आश्वासन दिले. या ठिकाणी शाळेला लगतच असलेली एक छोटी इमारत आहे. त्या ठिकाणी ही इमारत पूर्ण कोसळीस आलीच असून शाळेचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असलेले मध्ये खुर्च्या, स्टूल, टेबल या ठिकाणी हे साहित्य मोडकळीस येऊन एका रूममध्ये ह्या ठिकाणी पडून आहे. त्या ठिकाणी हा बघू शकता आपण मधी परिसर या ठिकाणी खूप घाण झालेली आहे. या ठिकाणी हा तळीरामाचा एक अड्डाच होऊन गेलेला आहे. त्यासाठी संबंधित विभागाला या बातमीची <clears throat> दखल घेऊन वेळीच जाग येऊन या ठिकाणी काम करणे खूप गरजेचं आहे. बघा कशा प्रकारे ह्या जिल्हा परिषदेची जागा आहे. या ठिकाणी विनाकारण या ठिकाणी ही जागा बेवारस पडल्यासारखी पडली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ग्राउंडच्या परिसरामध्ये अनेक गुत्तेदारांनी या ठिकाणी स्वतःच्या मालकीची जागा असल्यासारखे या ठिकाणी गिट्टी, मुरुम, सिमेंट या ठिकाणी टाकून जिल्हा परिषदेची जागा काबीज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या ठिकाणी अतिक्रमण काढून त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल करणे खूप गरजेचं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी ठेकेदारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गिट्टी, मुरुम आणि सिमेंटचा स्टॉक मारलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. हा सगळं प्रकार गट शिक्षण अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.